नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आठ ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आज मात्र काउन्सिलरने तर सगळ्यांच्या पायाखाली धमाकाच केलेला आहे. तिने सर्वांच्या समोर सांगितलेलं आहे की पिहूने तर सिक्रेट असं विचारल्यानंतर नंदिनी तुझं नाव घेतलेलं आहे आणि तिने असं सांगितल्यानंतर मात्र सर्वजण विचारातच पडतात आणि त्यानंतर काउन्सिलर निघून गेल्यानंतर रम्या त्या गोष्टीचा फायदा उचलते आणि बरोबर सर्वांच्या समोर नंदिनीला खोटं पाडते आणि नंदिनीला म्हणते, काउन्सिलरने तुझं नाव घेतलेलं आहे म्हणजे तू आमच्यासमोर पिहूबरोबर एक वागतेस आणि मागं तिच्याबरोबर वेगळंच वागतेस आणि या सगळ्यामागे नक्कीच तुझा काहीतरी हात आहे. आणि तिच्या या गोष्टीला मात्र जीवाने आणि बाकी सर्वांनी सुद्धा कडाडून विरोध केलेला आहे. तर त्यानंतर आता नंदिनी त्या गोष्टींचा विचार करून त्या गोष्टीच्या खोलवर जाण्याचा प्रयत्न करते आणि त्यानंतर ती आता त्या गोष्टींचा विचार करून डायरेक्ट वसुंधराला जाऊन विचारते की पिहू तुम्हाला घाबरून सारखी पळून का जाते असं तिने विचारल्यानंतर आता वसुंधरा मात्र खूप घाबरलेली आहे. आणि त्यानंतर आता मित्रांनो पिहूने डायरेक्ट नंदिनीला मात्र आता सत्य सांगून टाकलेलं आहे की मी या सगळ्या गोष्टी सांगत नाही आहे कारण वसू मावशीने मला धमकी दिलेली आहे की जर तू काही सांगशील ना तर मी तुला आणि तुझ्या आईबाबांना या घराच्या बाहेर काढून टाकेन. तर असं तिने सांगितल्यानंतर मात्र मित्रांनो नंदिनीला तर फार मोठा धक्का सुद्धा बसलेला आहे. तर आता नंदिनी वसुंधराचा कसा छडा लावते चला बघूयात आजच्या भागात सुरुवातीपासून. काउन्सिलर पिहूला विचारते, सो पिहू तू कोणत्या क्लासमध्ये आहेस? तर तेव्हा पिहू तिला सांगते मी फिफ्थ स्टँडर्डमध्ये आहे. तर त्यानंतर परत काउन्सिलर विचारते आणि तू शाळेमध्ये मस्ती करतेस का एकदम सिन्सिअर स्टुडंट आहेस? तर तेव्हा पिहू सांगते मी थोडा अभ्यास करते, थोडी मस्ती करते. तर त्यानंतर आता काउन्सिलर विचारते मग तुला खायला काय आवडतं, तुला कसल्या क्रेविंग्स होतात? तर तेव्हा पिहू सांगू लागते बर्गर, पिझ्झा. तर काउन्सिलर म्हणते wow pizza, even I love pizza. आणि तुला माहिती आहे का माझ्याकडे तर ना एक स्पेशल पिझ्झा गेम आहे. तर तेव्हा पिहू विचारते स्पेशल पिझ्झा गेम? तर तेव्हा आता काउन्सिलर आपल्या पर्समधून एक गेम बाहेर काढते आणि पिहूला विचारते तू खेळणार का हा गेम? आणि त्यानंतर तो बॉक्स ओपन करून तिला म्हणते हे बघ या पिझ्झाच्या बॉक्समध्ये ना सहा पिझ्झाज आहेत, म्हणजे त्याचे सहा पीसेस आहेत आणि याच्यामध्ये बघ एक पीस आहे jealousy, anger, deny, depression, neutral आणि फिअर, हे सर्व पीसेस आहेत. आणि आता तू काय कर माहितीये का, याच्यामधला तुला जो पीस आवडतो ना तो तू निवड आणि तो पीस तू मला दे. असं तिने सांगितल्यानंतर आता पिहू त्या पीसेसकडे बघू लागते आणि त्यानंतर त्या बॉक्समध्ये हात घालून सगळे पीसेसवरचे हेडिंग्स परत एकदा वाचू लागते आणि त्यानंतर ती एकही पीस उचलत नाही. तर काउन्सिलर तिला म्हणते काय झालं पिहू, अगं उचल ना, एक तरी पीस उचल, तुझा आवडता पीस जो आहे तो उचल. तर तेव्हा मित्रांनो चक्क पिहू फिअर लिहिलेला पीस उचलते आणि त्याच्याकडे ती एकसारखी बघतच राहते. तर तेव्हा आता काउन्सिलर तिला म्हणते अगं पिहू तुला कोणाची भीती वाटते का, कुठली भीती वाटते का तुला?
तर तेव्हा पिहू हो असं म्हणून मान डोलावून सांगते. तर तेव्हा आता काउन्सिलर तिला विचारते, सांग ना पिहू, मग तुला कोणाची भीती वाटते? असं तिने विचारल्यानंतर आता पिहू मात्र थोडीशी शांत झालेली असते. तर मित्रांनो आता बघा इकडे बाहेर सर्वजण इथे बाहेर बसलेले असतात. तर तेव्हा मानिनी म्हणते, खरंच आता असं वाटत आहे की काउन्सिलर आली आहे म्हटल्यानंतर पिहू जरा तरी मनातलं बोलेल, मोकळं होईल नाही का? तर तेव्हा काव्या तिला म्हणते, हो तुमचं बरोबर आहे, पण एक वेळ ना पिहू मोकळी होईल, पण मंजू आत्यांचं काय करायचं? अहो मगाशी कशा वागत होत्या त्या, असं वाटत होतं कधीही सुद्धा त्यांना वेड लागू शकतं. तर आता पार्थ काव्याला म्हणतो, अहो म्हणजे तो थोडं चेष्टाच करू लागतो तिची, तिला म्हणतो अहो जरा इकडे तिकडे बघा, नाहीतर पुढचा नंबर तुमचाच असेल. असं त्यानं म्हटल्यानंतर आता मानिनी आणि नंदिनी थोडंसं पार्थकडे बघून हसू लागतात. तर काव्या पार्थला म्हणते, मी नाही घाबरत कुणाला सुद्धा, आणि मला जर काही झालं ना तर मला सावरून घ्यायला माझी नंदिनी ताई आहे, असं ती नंदिनीच्या हातावरती थाप टाकतच बोलू लागते. तर तेव्हा नंदिनी म्हणते, अरे हे काय विचारणं झालं का? तर आता मानिनी परत नंदिनीचं कौतुक करू लागते. तिला म्हणते, नंदिनी खरंच बाई तुझं कौतुक आहे, तू मंजूताईंना किती शांतपणाने हाताळलंस, त्यांना सगळं काही समजावून सांगितलंस, मला तर वाटतं ना संयम शिकावा तर तो तुझ्याकडूनच. असं म्हटल्यानंतर आता नंदिनी आणि काव्या हसू लागतात. तर मानिनी पुढं म्हणते, आणि जर समजा आगाऊपणा शिकावा असं ती बोलते, तर तेव्हा तिचं अर्धवट वाक्य काव्या पूर्ण करते आणि म्हणते, आगाऊपणा शिकावा तर माझ्याकडून. असं म्हटल्यानंतर परत सर्वजण हसू लागतात. तर मानिनी म्हणते, अगं गंमत केली ग मी तुझी, आणि खरंच पण तुम्ही दोघींनी मिळून ही परिस्थिती सांभाळली. आणि पुढं म्हणते, माझी एक सून ना हुशार आहे, म्हणजे ती नंदिनीला म्हणते, आणि परत म्हणते आणि माझी दुसरी सून चंट आहे, आणि ती आता काव्याला उद्देशून बोलते, आणि खरंच तुम्ही दोघी आहात म्हणून ना मला कशाचं टेन्शन येत नाही, आणि असंच कायम माझं घर सावरत राहा. असं तिने बोलल्यानंतर आता इकडे पार्थ आणि जीवा एकदम शांत होतात आणि त्यानंतर नंदिनी आणि काव्यासुद्धा शांत होतात. तर आता काव्या एकदमच म्हणते, मी ना मी रूममध्ये जाते, अनिशा माझी वाट बघत आहे, असं म्हणून ती चटकन तिथून उठते आणि तिथून निघून जाते. इतक्यातच कल्पना तिथं येते आणि मानिनीला विचारते, ताई नैवेद्य दाखवायचा आहे ना देवापुढे? तर तेव्हा नंदिनी आणि मानिनी दोघीसुद्धा उठतात आणि मानिनी नंदिनीला सांगते, नंदिनी तू दाखवतेस का नैवेद्य? तर मित्रांनो आता मानिनीने नंदिनीला सांगितल्यानंतर नंदिनी उठून नैवेद्य दाखवायला चाललेलीच असते. इतक्यातच इकडे जीवा आपला एक चान्स मारून टाकतो. तो पार्थला इशाऱ्याने सांगतो, अरे त्यांना सांग ना की आम्हाला जोडीनं जायला. तर तेव्हा पार्थला सुद्धा ती गोष्ट एकदम इशाऱ्याने लक्षात येते आणि पार्थ एकदमच उठून उभा राहतो आणि तो नंदिनीला म्हणतो, अहो नंदिनी तुम्ही दोघे सुद्धा जोडीने दाखवा ना नैवेद्य. आणि जीवाला विचारतो, काय रे जीवा तू तयार आहेस ना? तर तेव्हा जीवा सुद्धा म्हणतो, हो मी तर तयार आहे, एका पायावर तयार आहे, आणि असं म्हणून तो हसत असतो. तर तेव्हा आता मानिनी सुद्धा हसू लागते आणि पार्थला सांगते, अरे पार्थ तुला माहिती आहे का, अरे नैवेद्य सुद्धा दोघांनी मिळून एकत्र तयार केलेला आहे. तर तेव्हा पार्थ म्हणतो, अरे हो, अरे वा वा. तर मानिनी परत आता नंदिनीला सुद्धा सांगते, नंदिनी घेऊन जा त्याला नैवेद्य दाखवायला. तर जीवा सुद्धा आता लगेच चला चला असं म्हणून पुढे येतो आणि ते दोघे सुद्धा आता नैवेद्य दाखवायला जातात. तर मानिनी आता पार्थला म्हणते, हे बघ मी ना आता जरा पिहूच्या रूमपाशी थांबते, कारण चुकून जर समजा ती काही विचित्र वागली तर घरातलं कोणीतरी तिच्याजवळ असू देत, असं म्हणून ती आता तिथून निघून जाते.
तर मित्रांनो आता इकडे रूममध्ये काउन्सिलर परत पिहूला विचारते, सांग ना पिहू, कोणाची भीती वाटते तुला? तर तेव्हा आता पिहू मात्र घाबरत असते आणि तेव्हा तिला वसुंधराचे शब्द आठवू लागतात. तिने तर तिला दमच भरलेला असतो. ती तिला म्हणालेली असते की तुला आणि तुझ्या आईबाबांना ना या घरामधून बाहेर काढीन, मग कुठे राहाल, काय कराल तुम्ही? आणि ती भीती आठवत आठवत पिहू तर घाबरून उठी उठूनच उभा राहते. तर तेव्हा आता काउन्सिलर तिला लगेच सावरू लागते. तिला म्हणते बरं ठीक आहे, राहू दे, तू बस इथे, आपण ना दुसरा गेम खेळूयात, चालेल का तुला? तर तेव्हा पिहू हो असं म्हणते. तर आता काउन्सिलर तिला विचारते, रॅपिड फायर खेळशील? आणि मी आहे ना तुला एक वर्ड विचारेन, मग त्यावरून तुला कोणता शब्द आठवतो ना तो तुम्हाला सांगायचा आहेस, सांगशील का? असं तिने विचारल्यानंतर पिहू हो म्हणते. तर काउन्सिलर पुढे म्हणते बेस्ट फ्रेंड. तर तेव्हा पिहू लगेचच सांगते अक्षरा. तर तेव्हा त्यानंतर काउन्सिलर विचारते प्रेम. तर तेव्हा पिहू सांगते गुलाबजाम. पाऊस विचारल्यानंतर पिहू सांगते शाळेची सुट्टी. टाइम बॉम्ब विचारल्यानंतर पिहू लगेचच म्हणते माझी आई. काउन्सिलर आता सिक्रेट असं विचारल्यानंतर पिहू लगेचच नंदिनी वहिनी असं सांगते आणि असं सांगून ती परत आता शांत होते. तर तेव्हा आता काउन्सिलर तिला विचारते सिक्रेट कसला सिक्रेट? तर तेव्हा आता पिहू परत त्या भीतीमध्ये जाते आणि तिला परत वसुंधराचे शब्द आठवू लागतात की खबरदार कोणाला सांगशील तर, आणि सांगितलंस ना तर माहिती आहे ना हे घर कोणाच्या मालकीचं आहे, माझ्या विरोधात जर कोणाला काही सांगितलंस ना तू तर बघ मी काय करते ते. असं सर्व काही तिला आठवत आता ती खूप घाबरत असते. तर काउन्सिलर परत तिला विचारते, सांग ना पिहू कसलं सिक्रेट आहे? तर तेव्हा पिहू परत आता दंगा करू लागते आणि म्हणते आपण आता थांबायचं का, माझं डोकं खूप दुखत आहे, असं म्हणून ती तिथून उठून धावतच सुटते. तर तेव्हा आता काउन्सिलर म्हणते सिक्रेट आणि नंदिनी याचं काहीतरी कनेक्शन नक्कीच आहे. तर मित्रांनो इकडे तर नंदिनी आणि जीवा नैवेद्य दाखवायसाठी गणपती बाप्पासमोर उभे असतात. तर तेव्हा जीवा नंदिनीच्या हातामधून नैवेद्याचं ताट आपल्या हातामध्ये घेतो आणि नंदिनीला नैवेद्याची तयारी करायला सांगतो. तर तेव्हा आता नंदिनी पाण्याने खाली स्वस्तिक काढते. तर तेव्हा जीवा सुद्धा लगेचच तिच्यासोबत अजून एक स्वस्तिक काढतो आणि हसू लागतो. तर तेव्हा नंदिनी थोडंसं रागानेच त्याच्याकडे बघत असते आणि त्यानंतर आता ते दोघे सुद्धा मिळून एकत्र नैवेद्याचं ताट तिथे ठेवतात आणि त्यानंतर आता नंदिनी नैवेद्य दाखवू लागते आणि त्यानंतर आता जीवा सुद्धा तिची कॉपी करू लागतो आणि तो सुद्धा नैवेद्य दाखवतो आणि तो तिच्याकडे बघून हसतच असतो. तर आता त्यानंतर नंदिनी देवासमोर हात जोडते. तर जीवा सुद्धा लगेचच तिला कॉपी करतो आणि देवासमोर हात जोडतो. तर त्यानंतर आता नंदिनी डोळे बंद करून प्रार्थना करू लागते. तर जीवा तिच्याकडेच बघत हसत असतो आणि आता त्यानंतर नंदिनी डोळे बंद करूनच देवाकडे एक मागणं मागू लागते. देवाला म्हणते, देवा पिहूच्या मनात जी कोणती भीती बसली असेल ना तर ती दूर होऊ देत, बस ही एक एवढीच प्रार्थना आहे माझी तुझ्याकडे. आणि त्यानंतर जीवा मात्र नंदिनीकडे बघून हसतच असतो आणि एकदमच डोळा मारत बोलतो, नंदिनीला जे हवं आहे ना ते देऊन टाक देवा. आणि नंदिनीचे अजून सुद्धा डोळे बंदच असतात. तर आता जीवा समईची आरती घेऊन नंदिनीच्या डोक्यावरून तो हात फिरवत असतो. इतक्यातच नंदिनी आपले डोळे उघडते. तर तेव्हा जीवा लगेचच आपला हात मागे घेतो आणि धूर हटवायचं नाटक करू लागतो आणि म्हणतो की नाही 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 काय झालं माहितीये का, माशी होती. ॲक्च्युली काय झालं ना, या गोडाच्या वासाने ना तुझ्या डोक्यावरती ती घुटमळत होती, मग मी हाकलवली तिला. तर तेव्हा नंदिनी तिला त्याला विचारते, नक्की माशीच होती ना? तर तेव्हा जीवा म्हणतो, मग दुसरं काय असणार आहे, मग मी काय उगीचच तुझ्या डोक्यावरून हात फिरवणार आहे का? आता तू काय माझ्या पाया पडणार नाहीयेस मी तुला आशीर्वाद द्यायला, असं म्हणून तो हसत असतो. तर तेव्हा नंदिनी त्याच्याकडे थोडंसं रागानंच बघते आणि गणपती बाप्पाला परत नमस्कार करते आणि तिथून ती निघूनच जाते. तर तेव्हा आता जीवा गणपती बाप्पाला म्हणतो, अरे देवा अशी काय आहे ही, मला वाटलं होतं ही तर हसेल पण ही तर रुसून गेली. आणि म्हणतो, देवा ऐक ना, एक छोटीशी रिक्वेस्ट होती तुझ्याकडे, हे नंदिनीला फसवण्यासाठी माझी हेल्प कर ना प्लीज. मी ना अख्खा श्रावण तुला गोडाधोडाचा नैवेद्य करून दाखवेन, चालेल का? फक्त ना नंदिनीला हसवण्यात मला यश दे प्लीज. अरे छोटीशी रिक्वेस्ट आहे, प्लीज प्लीज, असं म्हणून तो तिथून निघून जातो. तर तेव्हा चक्क गणपती बाप्पा कौल सुद्धा देतो आणि बहुतेक मित्रांनो आता जीवाची ही इच्छा तर पूर्ण होणार असंच दिसत आहे. तर मित्रांनो आता बघा इकडे अनिशा मात्र खूपच खुश झालेली असते आणि ती काव्याला म्हणते, ओ my God, तुम्ही दोघं सुद्धा एकाच बेडवरती झोपता, प्रगती आहे हा. तर तेव्हा काव्या तिला म्हणते, अगं अनिशा तू तुझं विमान प्लीज खाली आण, आम्ही दोघं ना एका बेडवरती झोपतो म्हणजे तसं नाही ग, हे बघ ऐक, आम्ही दोघं एका बेडवर झोपतो म्हणजे त्या बोक्याचं तोंड ना तिकडे असतं आणि पाय इकडे असतात आणि माझं तोंड विरुद्ध दिशेला, म्हणजे माझं डोकं इकडं असतं आणि पाय तिकडं असतात, बोक्याचं तोंड तिकडे आणि माझं तोंड इकडे, कळलं का तुला? तर असं तिने सांगितल्यानंतर अनिशा सुद्धा अजून आनंदातच असते आणि ती म्हणते की लग्न जर इतकं रोमॅन्टिक असेल ना तर बॉस मला पण लग्न करायचं आहे, असं म्हणून ती हसत असते. तर तेव्हा काव्या तिला म्हणते, अगं कसलं रोमॅन्टिक, हे बघ आम्ही फक्त रूम पार्टनर्स आहोत, that's it, बाकी काही सुद्धा नाही. तर तेव्हा अनिशा तिला म्हणते, अगं मन बना लो ना तो रूम पार्टनर से लाईफ पार्टनर भी बन सकते हो. तर तेव्हा काव्या तिला म्हणते, अगं अनिशा वेडी आहेस का, असं काहीही होणार नाहीये आमच्यात, कळलं? असं ती सांगत असताना आता अनिशा काव्याच्या हाताकडे बघते आणि तिच्या हातावरती असलेलं ती फ्रेंडशिप बँड बघते आणि ती हसतच असते. आणि आता ती तिचा हात हातामध्ये घेऊन विचारते, वाव हा बँड कोणी बांधला तुला? तर तेव्हा आता काव्या काही न सांगता आपला हातच मागे घेते. तर तेव्हा अनिशा परत तिला विचारू लागते, अगं सांग ना कोणी बांधला बँड? काव्या तू काही बोलत नाहीस म्हणजे नक्कीच पार्थने बांधला असणार. आणि अगं पार्थने तुला बँड बांधला तरी सुद्धा तू म्हणतेस की आमच्यात काही होणार नाही म्हणून. तर तेव्हा काव्या तिला म्हणते, झालं का तुझं बोलून, आता मी बोलू का? अगं मी झोपले होते, गाढ झोपेत होते, तेव्हा बोका अचानक आला आणि त्याने बांधला ग हा बँड माझ्या हातात, आणि मला कळलं नाही ना कधी बांधला काय बांधला वगैरे, पण ठीक आहे ना, बांधला तर बांधला, मग काय आहे त्यात एवढं. हां अजून एक गोष्ट आहे, पण आज सकाळपासून तो बोका जरा बदलल्यासारखा वाटत आहे. तर तेव्हा अनिशा तिच्या खांद्यावरती हात ठेवते आणि म्हणते, अगं त्यांनी बदलायची नाही तर तुला बदलायची गरज आहे. तर तेव्हा का असं विचारते. तर अनिशा म्हणते, अगं विचार कर त्यांचा, अगं काव्या काय म्हणते मी, असं ती म्हणत असताना काव्या तिला थोडंसं बाजूला करते आणि म्हणते, अगं अनिशा काय चाललंय तुझं, घरात काय चाललंय आणि तुझं इथं काय चाललंय?
अगं पिहूसाठी आमच्या काउन्सिलर आलेले आहेत घरात, त्यांच्याकडून छान पॉझिटिव्ह काहीतरी रिस्पॉन्स येऊ देत, पिहूचं सेशन छान होऊ देत, मग बघू ना या बोक्याचं काय करायचं ते, असं ती फ्रेंडशिप बँडकडे बघतच बोलते. तर त्यानंतर आता काउन्सिलरचं सेशन पूर्ण झाल्यानंतर ती खाली येते आणि तेव्हा सर्वजण तिथे जमलेले असतात. तर रम्या आणि वसुंधरा सुद्धा तिथे आलेले असतात. तर आता नंदिनी काउन्सिलरला विचारते, मॅम कसं झालं सेशन? तर तेव्हा काउन्सिलर सांगते, it was quite good, पण मला आणखीन काहीतरी आणखीन काही सेशन्स करावे लागतील. आणि पिहूसोबत बोलल्यानंतर मला एक गोष्ट जाणवली की ती अशी नेहमी गप्प बसणाऱ्यातली नसेल. तर तेव्हा आता मंजू तिला सांगू लागते, अजिबात नाही, ती सतत बडबड करत असते. तर आता काउन्सिलर म्हणते, पण तिच्यामध्ये हा जो काही बदल झालाय ना तो आत्ताच झालाय, बरोबर ना? तर तेव्हा नंदिनी सांगते, हो बरोबर आहे. तर त्यानंतर मानिनी सांगू लागते, घरात खरं तर ना नंदिनीच तिच्यासोबत जास्त बोलते आणि तिच्याकडून काहीतरी गोष्टी काढून घेण्याचा प्रयत्न सुद्धा करते. तर तेव्हा काउन्सिलर म्हणते, हो ते तिच्या बोलण्यातूनही जाणवलं. तर त्यानंतर आता पार्थ काउन्सिलरला विचारतो, अजून काही जाणवलं का, म्हणजे अजून काही बोलली का ती? तर तेव्हा काउन्सिलर सांगू लागते, फार नाही, पण एक गोष्ट क्लिअर आहे, तिला ना कोणाची तरी भीती वाटते, असं तिने सांगितल्यानंतर आता इकडे वसुंधरा आणि रम्याला परत धक्का बसतो आणि त्या दोघी थोडंसं घाबरू लागतात. काउन्सिलर पुढे म्हणते, कोणाची भीती वाटते ते काही सांगू शकत नाही मी, पण तिची जी काही भीती आहे ना ती एका सिक्रेटशी कनेक्टेड आहे, असं तिने सांगितल्यानंतर नंदिनी म्हणते, सिक्रेट? तर काउन्सिलर म्हणते, हो, आणि ते सिक्रेट आहे ना ते तुझ्याशी कनेक्टेड आहे नंदिनी, कारण ना मी सिक्रेट विचारल्यानंतर तिने तुझं नाव घेतलं, असं काउन्सिलरने सांगितल्यानंतर इकडे वसुंधरा आणि रम्या मात्र खूपच अजूनच घाबरू लागतात. तर बाकी सगळ्यांना सुद्धा प्रश्न पडलेला. सर आता नंदिनी विचारते, तिने माझं नाव का घेतलं असेल? तर काउन्सिलर म्हणते, तेच आपल्याला तिच्याकडून काढून घ्यायचं आहे. सी नंदिनी, तू ना तिचा कम्फर्ट स्पेस आहेस, आता हे सिक्रेट तुझ्याशी रिलेटेड आहे म्हटल्यानंतर ती आता पटकन आपल्याला सहज सांगणार नाहीये. तर आता मानिनी काउन्सिलरला विचारते, म्हणजे ती जोपर्यंत काही सांगत नाही, बोलत नाही, तोपर्यंत तिला तर त्रास होतच राहणार ना? तर काउन्सिलर म्हणते, हो, पण तो विचार तिच्या मनात जास्तीत जास्त येऊच नये याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल आणि ती जास्तीत जास्त त्या हॅप्पी स्पेसमध्ये कशी राहील ना हे बघावं लागेल. तर आता सगळ्यांना काउन्सिलरचं म्हणणं समजतं. तर पार्थ आता परत काउन्सिलरला विचारतो, पिहूला ताण येईल असं या घरात काही घडत नाहीये. तर काउन्सिलर म्हणते, नाही नाही, तिच्या बाबतीत असं काहीतरी नक्कीच झालेलं आहे ज्यामुळे ती अचानक अशी अस्वस्थ झालेली आहे. आता आपण लगेच कुठलाही निष्कर्ष काढू शकत नाही, पण आता एक मात्र तुम्ही सगळ्यांनी नक्की करा की आता तिला कोणीही जास्ती विचारू नका की तिच्या बाबतीत नक्की काय घडलेलं आहे, तिला कसला त्रास होतोय वगैरे, नाहीतर ना ती मेंटली अजून डिस्टर्ब होईल, काळजी घ्या तिची, असं तिने सांगितल्यानंतर नंदिनी म्हणते, हो मॅम, आम्ही ना आम्ही नक्की काळजी घेऊ तिची आणि thank you so much तुम्ही आलात त्याबद्दल. तर तेव्हा काउन्सिलर म्हणते, नो वरीज, चला आता मी येते, असं म्हणून आता ती काउन्सिलर तिथून निघून जाते. तर आता नंदिनीच्या मनामध्ये त्या गोष्टी घोळू लागतात. काउन्सिलर म्हणालेली असते की हे सिक्रेट तुझ्याशी कनेक्टेड आहे नंदिनी, कारण मी सिक्रेट असं विचारल्यानंतर तिने तुझं नाव घेतलं. आणि आता मानिनी नंदिनीला म्हणते, अगं नंदिनी, एक प्रॉब्लेम सोडवायला गेलो ना तर दुसऱ्या प्रॉब्लेमनी डोकं वर केलेलं आहे. आणि असं का म्हणाले असतील त्या की जे काही सिक्रेट आहे ते तुझ्याशी कनेक्टेड आहे?
असं तिने विचारल्यानंतर आता मात्र रम्या बोलू लागते आणि म्हणते की बरोबर, अगदी बरोबर विचारलंस तू मामी, मला सुद्धा ना हाच प्रश्न होता की पिहूने नंदिनीचंच नाक नाव का घ्यावं असं म्हणून ती आरोप केल्यासारखंच नंदिनीकडे बघू लागते आणि म्हणते की असं तर नाही ना की नंदिनी आपल्याला दाखवते एक आणि आपल्या मागे पिहूशी वेगळंच वागते, असं म्हणून ती चक्क नंदिनीवरती सगळ्यांच्या समोर आरोप करते आणि तिने असा आरोप केल्यानंतर मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. तर तेव्हा आता जीवा रागारागातच पुढे येतो आणि रम्याला म्हणतो, अगं रम्या, तू के-, जे काय बोलतेस तुझ्या लक्षात तर येते का? हे बघ, उगीच मनाला येईल ते बोलू नकोस. तर तेव्हा आता रम्या जीवाला म्हणते, अरे मी फक्त अंदाज बांधला जीवा, तू कशाला इतका चिडतोयस? अरे मला मान्य आहे नंदिनी तुझी बायको आहे, पण आपल्या पिहूला इतका त्रास का होतोय याचा सगळ्या अँगलने आपल्याला विचार करावाच लागेल ना. तर तेव्हा आता मानिनी रम्यावरती चिडू लागते, तिला म्हणते, मी काय म्हणते रम्या, तू ना जास्त ताण घेऊच नकोस, पिहूच्या बाबतीत जे काही आहे ना ते आम्ही सगळे विचार करू ना. तू सगळ्या अँगल्सनी जरी विचार केलास ना तरी तुझा बाण कायम नंदिनीकडेच असणार हे आम्हा सगळ्यांना माहिती आहे. असं तिने बोलल्यानंतर आता बाकी सगळ्यांना सुद्धा मानिनीची गोष्ट पटते, तरी सुद्धा रम्या काही थांबत नाही आणि पुढे येऊन मानिनीला म्हणते, असं का बोलतेस ग मामी, आणि इतका कसला आंधळा विश्वास आहे तुमचा या काल आलेल्या सुनेवरती? त्या काउन्सिलरने सांगितलं की पिहूने नंदिनीचं नाव घेतलं, याचा अर्थ कळतो का तुम्हा सगळ्यांना? तर मित्रांनो आता पार्थ पुढे येतो आणि रम्याला म्हणतो, तुला हवा तो अर्थ तू काढू नकोस हा रम्या, आणि घरात ताण निर्माण होईल हे असं वागून चालणार नाही, याचा परिणाम पिहूवरती सुद्धा होऊ शकतो. काउन्सिलर काय बोलल्यात पिहूची काळजी घ्या. तर तेव्हा आता रम्या परत पार्थला सुद्धा सांगू लागते, अरे पार्थ असं ती म्हणत असते. तर तेव्हा आता वसुंधरामध्ये पडते आणि रम्याला म्हणते, गप्प बस रम्या, तुला एकदा सांगून कळत नाही का? का सगळ्यांच्याकडून बोल लावून घेण्यातच आनंद मिळतो तुला? आता विषय वाढवू नकोस. तर तेव्हा रम्या परत पुढं पुढं बोलू लागते, म्हणते की अगं आई मी विषय वाढवत नाहीये, फक्त मी असं ती म्हणत असताना वसुंधरा परत तिला हटकते आणि म्हणते, परत तेच बोलायचंच आहे का तुला? अगं अशा ठिकाणी तरी बोल जिथे बोलण्यानं तुझ्या शब्दाचा मान राखला जाईल. तर असं तिने म्हटल्यानंतर मानिनी तिला म्हणते, अहो ताई काय बोलताय तुम्ही, तिची समजूत काढताय का आमच्याबद्दलच्या गैरसमजाला खत पाणी घालताय? आणि मला एक गोष्ट कळत नाही, तुमच्या शब्दाला मान नाही आहे या घरात, खरंच तुम्हाला असं वाटतंय का? अहो रम्या नंदिनीला वाटेल ते बोलते, तिचे कान खेचण्याऐवजी तुम्ही नको तेच बोलताय. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते, हो ग बाई मानिनी, मी आणि माझी मुलगी कायमच वाईट बोलतो, वाईट वागतो, तू आणि तुझ्या दोन्ही सुद्धा का सुना कायम चांगलं बोलता आणि कायम चांगलंच वागता, आणि मला आता विषय वाढवायचा नाहीये, बास करा आता हे सगळं. आणि रम्याला म्हणते, आणि रम्या तू रूममध्ये चल, दगडांच्या वरती डोकं आपटूनच घ्यायचंय का तुला, असं म्हणून ती तिच्या हाताला धरून खेचत घेऊनच जात असते. तर तेव्हा नंदिनी वसुंधराला म्हणते, एक मिनिट थांबा वसू आत्या. आणि त्यानंतर ती रम्याला म्हणते, रम्या काउन्सिलरच्या बोलण्यावरून तू माझ्यावरती संशय घेतलास ना, आणि मग मला आता सांग मी असं काय केलेलं असेल ज्यामुळे पिहूला फिट्स आल्या असाव्यात, असं तिने विचारल्यानंतर आता रम्या मात्र शांतच होते आणि सगळ्यांना ती गोष्ट रिअलाइज होऊ होऊ लागते. तर नंदिनी परत तिला म्हणते, बोल ना. तर रम्या तिला सांगू लागते, अगं नंदिनी आता ते मला कसं काय माहिती असणार आहे, आमच्या मागे काय सुरू तुझं असतं ना हे तूच कबूल करायला हवंस. तर आता जीवा चांगलाच भडकतो आणि रम्याला म्हणतो, इनफ रम्या, तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का, आणि यापुढे एकही वेडावाकडा शब्द बोलणार नाहीयेस तू, काय चाललंय तुझं?
नंदिनी ऐकून घेते म्हणून तू काहीही बोलशील का? आणि नंदिनीने जर काही केलं असतं ना तर पिहू तिच्या जवळ तरी गेली असती का? जरा विचार कर ना जरा, ती तिला घाबरून प्रत्येक वेळी पळून गेली असती, असं तिने सांगितल्यानंतर आता वसुंधराला इकडे तो क्षण आठवू लागतो ज्यावेळेस तिने पहिल्यांदा पिहूला आपल्या जवळ घेऊन विचारलेलं असतं, अगं बाळा काय झालं तुला? आणि त्यानंतर आता तिने असं विचारल्यानंतर पिहू घाबरून मात्र नंदिनीलाच मिठी मारते. तो क्षण तिला आठवत असतो. आणि त्यानंतर आता जेव्हा सर्वजण इकडे ॲनिव्हर्सरीच्या आदल्या दिवशी तयारी करत असतात तर तेव्हा वसुंधराने दरवाजा उघडून आतमध्ये यायचा प्रयत्न केलेला असतो, तर तेव्हा पिहू तिला बघून घाबरून पळून गेलेली असते. तो क्षण सुद्धा आता तिला आठवू लागतो. तर आता जीवा परत पुढे बोलत असताना आता वसुंधरा तो विषय दाबून टाकते आणि जीवाला म्हणते, जीवा तू जरा शांत बस, आता निदान तू तरी आरडाओरडा करू नकोस, असं ती जीवाला बोलून शांत करत असते. कारण त्यानंतर सगळा डाव तिच्यावरतीच शेकणार असतो. आणि ती पुढं म्हणते की आणि तुम्हा सगळ्यांना रम्या चुकीची वाटते ना, मग मी खडसावते तिला, तुमची नंदिनी धुतल्या तांदूळासारखी आहे ना, मग बसा तिला कुरवाळत. आणि आता रम्याला ती म्हणते, आणि तू ग आता एक जरी शब्द तोंडातून काढलास ना तर बघच, आणि चल रूममध्ये, असं तिने सांगितल्यानंतर आता रम्या मात्र काही न बोलता तडक रूममध्ये निघून जाते. आणि तेव्हा बाकी सर्वजण सुद्धा तिथून निघून जातात. तर नंदिनी तिथंच थांबलेली असते आणि आता मानिनी नंदिनीच्या पाठीवरनं हात फिरवत तिला म्हणते, नंदिनी तू जास्त विचार करू नकोस आणि या दोघींचं बोलणं ना प्लीज मनाला लावून घेऊ नकोस, असं ती तिला सर्व काही सांगत असते. तर तेव्हा मागे वसुंधरा मात्र थांबून ते सर्व काही बघत असते. तर नंदिनी मानिनीला म्हणते, नाही नाही मी ठीक आहे आई, पण काउन्सिलरने माझं नाव का घेतलं असेल, असं ती मानिनीला विचारते. आणि तेव्हा त्या दोघीसुद्धा विचारात पडतात. तर नंदिनी पुढे म्हणते, असं कुठलं सिक्रेट आहे जे फक्त माझ्याशी कनेक्टेड आहे, असं त्या दोघी बोलत असताना इकडे मात्र मागे वसुंधरा आता घाबरतच त्या दोघींच्याकडे बघत असते. आणि मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अनिशा पार्थला विचारते, ही काव्याची रूम आहे ना? तर तेव्हा पार्थ एकदम हळू आवाजात म्हणतो, अहो असं का करताय? आणि त्यानंतर तो एकदम जोराने चोरडतो, ही काव्याची रूम नाही आहे, ही माझी रूम आहे आणि ही रूम ना ह्यांनी काबीज केलेली आहे, फक्त नावावर माझ्या आहे, बाकी हक्क सगळा यांचाच आहे, असं तो बोलत असताना आता काव्या मात्र रागारागातच पार्थकडे बघू लागते. तर दुसरीकडे मित्रांनो नंदिनी आता डायरेक्ट जाऊन वसुंधराला विचारते, पिहू सारखं सारखं तुम्हाला बघून का घाबरते? आणि त्यानंतर नंदिनी आता पिहूकडे जाते. तर तेव्हा मात्र मित्रांनो पिहू नंदिनीला सर्व काही सांगू लागते. तिला म्हणते, वसू मावशीने मला वॉर्निंग दिलेली होती की तुझ्याबरोबर तुझ्या आईबाबांना घराच्या बाहेर काढून टाकीन, म्हणून मी काही बोलले नाही. आणि मित्रांनो असं पिहूने सांगितल्यानंतर मात्र नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिला फार मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो आजच्या भागात एवढंच, भेटूया परत उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.